अंग त्वचेचे वेल पल्लव स्पर्शांकुरे घेती धाव, तेथ बांबळ पडे अभिनव विकाराचे. पाठी रूपपत्र पालो वेली, चक्षु लांबते कांडी घाली, ते वेळी व्यामोहता भली पाल्हाळी जाय. आणि रसाचे अंग वसे, वाढता वेगे बहुवसे, जिवे आरतीचे असोसे निगती बेचे. तैसेची कोंबेले निगंधे, घ्राणाची डिरी थावू बांधे, तेथ तळू घे स्वानंदे प्रलोभाचा. एवं महदहम बुद्धे मने महाभूत समृद्धी, ये संसाराची अवधी सासन्नी जे. किंबहुना इही आठे आंगिया अधिक फाटे, परी शिंपीची एवढे उमटे रूपे जेवी. का समुद्राचे नि पैसारे, वरी तरंगता आसारे, तैसे ब्रह्मचे होय वृक्षाकारे अज्ञानमुळ. आता याचा हाची विस्तारू, हाची या पैसारू, जैसा आपण पे स्वप्नी परिवारू एकाकिया. परी ते असो हे ऐसे, कावरे झाड ऊसेसे, यया महदादी आरवसे अधोशाखा. आणि अश्वत्थु ऐसे ययाते, म्हणती जे जाणते, तेही परिस हो येथे सांगिजेल. तरी श्वा म्हणिजे उखा, तो वरी एक सारिखा, नाही निर्वाहू यया रुखा प्रपंचरूपा. जैसा न लोटता क्षणू, मेघू होय नाना वर्णू, का विजू नसे संपूर्णू निमेष भरी. ना कापतया पद्मदळा, वरिलिया बैसका नाही जळा, का चित्त जैसे व्याकुळा मानुसाचे. तैसीची ययाची स्थिती, नासत जाय क्षण क्षणाप्रती, म्हणून यया ते म्हणती अश्वत्थु हा. आणि अश्वत्थु येणे नावे, पिंपळू म्हणती स्वभावे, परी तो अभिप्राय नोव्हे श्रीहरीचा. ये रवी पिंपळू म्हणता विखी, मिया गती देखिली असे निकी, परी ते असो काय लौकिकी हेतुकाज. म्हणून हा प्रस्तुतू अलौकिकू परिसा ग्रंथू, तरी क्षणिकत्वेची अश्वत्थू बोलिजे हा. आणि काही एकू थोरू, यया अव्यय तत्वाचा डगरू, आती परी तो भीतरू ऐसा आहे. जैसा मेघाचे नितोंडे, सिंधू एके आंगे काढे, आणि नेदी येरीकडे भरितची असती, तेथ ओहटे ना चढे, ऐसा परिपूर्णची आवडे, परी ते फुली जव नुघडे मेघा नदीची.
ऐसे या रुखाचे होणे जाणे, न तर्के होते नि वाहिले पणे, म्हणोनी यया ते लोकू म्हणे अव्ययू हा. येरवी दानशीळू पुरुषू, वेचकपणेची संचकू, तैसा अव्ययेची हा रखू अव्ययो गमे. जाता वेगे बहु वसे, न वचे का भूमी रुतले असे, रथाचे चक्र दिसे जयापरी, तैसे काळातिक्रमे जे वाळे, ते भूत शाखा जेथ गळे, तेथ कोडीवरी उमाळे उठते आनिक. परी एकी केधवा गेली, शाखा कोडी केधवा झाली, हे ने नवे जेवी उमलली. आषाढ अभ्रे महाकल्पाच्या शेवटी, उदेलिया उमळती सृष्टी, तैसेची आखिनी आणखीची दांग उठी सासिन्नले. संहार वाते प्रचंडे, पडती प्रळयांतीची सालडे, तव कल्पादीची जुंबाडे पाल्हे जती. रिगे मन्वंतर मनु पुढे, वंशावरी वंशाचे मांडे, जैसी इक्षुवृद्धी कांडे न कांडे जिंके जेवी. कलियुगादी कलियुगाती कोरडी, चहुयुगाची साले सांडी, तव कृतयुगाची पेली दवडी पडे पुढती. वर्तते वर्ष जाय, ते पुढेला मूळहारी होये. जैसा दिवसू आत जात की येत आहे, हे चोजवेना. जैसा वारियाचा झुळका, सांदा ठाऊवा नव्हे देखा, तैसिया उठते पडती शाखा नेनो किती. एकी देहाची डिरी तुटे, तव देहांकुरी बहुवी फुटे, ऐसेनी भवतरू हा वाटे अव्ययो ऐसा. जैसे वाहते पाणी जाय वेगे, तैसेच अनिक मिळे भा मार्गे, येथ असत्यची आसी जे जगे. मानिजे संत का लागोनी डोळा उघडे, तव कोडीवरी घडे मोडे, नेन तया तरंगू आवडे नित्य ऐसा. वायसा एके बुबुळे, दोहींकडे डोळा चाळिता अपाडे, दोन्ही आती ऐसा पडे भ्रमुजे वेगा. पै भिंगोरी निधिये पडली, ते गमे भूमीसी जैसी जडली, ऐसा वेगतिशयो भुली हेतु होय. हे बहु असो झडते, आधारे भोवंडिता कोलते, ते दिसे जैसी आयती चक्राकार. हा संसार वृक्ष तैसा, मोडत मांडतो सहसा, न देखोनी लोकू पिसा अव्ययो मानी. परी ययाचा वेग देखे, जो हा क्षणिक ऐसा ओळखे, जाणे कोडी वेळा निमिखे होत जात.
नाही अज्ञाना वाचुनी मूळ, ययाचे असिले पण टवाळ, ऐसे झाड सिनसाळ देखिले जेणे, तया ते गा पंडुसुता. मी सर्वज्ञुही म्हणे जाणता, पै वाग्ब्रह्मी सिद्धांता वंद्यु तोची. योग जाताचे जोडले, तया एकासीची उपयोगा गेले, किंबहुना जियाले ज्ञानही त्याचेनी. हे असो बहु बोलणे, वाणी जेल तो कवने, तो भवरुख जाणे उखी ऐसा. मग ययाचे प्रपंच रूपा, अधो शाखिया पादपा, डहाळिया जाती उमपा, ऊर्ध्वाही उजू. आणि आंधी फाकले डोळे, ते होती मुळे, तयाही तळी पगळे वेल पालवू. ऐसे जे आम्ही म्हणितले उपक्रमी, तेही परिसे सुगमी बोली सांगो. तरी बद्धमूळ अज्ञाने, महदादिकी शासने, वेदांची थोरवणे घेऊनिया. परी आधी तव स्वेदज, जारज उद्भिज अंडज, हे बुडवणी महाभुज उठती चारी. यया एकेकाचेनी अंगटे, चौऱ्याऐंशी लक्षदा फुटे, ते वेळी जीवशाखी फांडे सैंगची होती. प्रसवती शाखा सरळिया, नाना सृष्टी डहाळिया, आड फुटती माळिया जातीची या. स्त्री पुरुष नपुसके, हे व्यक्तिभेदाचे टके, आंदोळती आगिके विकार भावे. जैसा वर्षा काळू गगनी, पाल्हाय जे नवघनी, तैसे आकार जात अज्ञानी वेली जाय. मग शाखांचेनी आंग भरे, लवे लवोनी गुंपती परस्परे, क्षण क्षोभाचे वारे उदयजती. तेथ तेने अचाटे, गुणाचे नि झडझडाटे, तिही ठाई या फाटे ऊर्ध्वमूळ. ऐसा रजाची या झुळुका, झडाडिता आगळिका, मनुष्यजाती शाखा थोरावती. तिय ऊर्ध्वीना अधे, माझारीची कोंदा कोंदी, आड फुटती खांदी चतुर्वर्णांच्या. तेथ विधी निषेध सपल्लव, वेदवाक्यांचे अभिनव, पालव डोलतो बरव नीच नव्हे. अर्थू कामू पसरे, अग्रवने घेती थोरे, तेथ क्षणिक पदांतरे इय भोगाची. तेथ प्रवृत्तीचे निवृद्धी लोभे, खांकरे जती शुभाशुभे, नाना कर्मांचे खांबे नेनो किती. तवींची भोग क्षीणे मागिले, पडती देहांतीची बुडसळे, तव पुढा वाढी पेले नवे या देहांची. आणि शब्दाधिक सुहावे, सहज रंगे हवावे, विषय पल्लव नवे नित्य होती. ऐसे रजो वाते प्रचंडे, मनुष्य शाखांचे मांदोटे, वाढते तो येथ रूढे मनुष्यलोक.
तैसेची तो रजाचा वारा, नावेक धरी ओसरा, मग वाजो लागे घोरा तमाचा तो. ते धवा याचिया मनुष्य शाखा, नीच वासना आधी देखा, पाले जती डहाळिका कुकर्माचिया. अप्रवृत्तीचे खनुवाळे, कोंब निगती रसळे सरळे, घेत पान व पालव डाळे प्रमादाची. बोलती निषेध नियमे, जिया रुचा यजुस्सामे, तो पाला तया घुमे टके यावरी. प्रतिपादिती अभिचार, आगमजे परमार, तीही पाणी घेती प्रसार. वासना वेली तव तव होती थोराडे, अकर्माची तळबुडे, आणि जन्म शाखा पुढे पुढे घेती धाव. तेथ चांडाळादी निकृष्टा, दोष जातीचा थोर फाटा, जाळ पडे कर्म भ्रष्टा भुलोनिया. पशुपक्षी सुकर व्याघ्रवृश्चिक विखार, हे आड शाखा प्रकार पैसू घेती. परी ऐशा शाखा पांडवा, सर्वांगी ही नित्य नवा, निरय भोग यावा फळाचा तो. आणि हिंसा विषय पुढारी, कुकर्म संगे धुर धुरधरी, जन्मवरी आगारी वाढतीची असे. ऐसे होती तरु तृण लोह लोष्ट पाषाण, या खांदिया तेवीची जाण फळे ही हेची. अर्जुना गा अवधारी, मनुष्या लागोनी या परी, वृद्धी स्थावरांतरवरी अधोशाखांची. म्हणून जी मनुष्य ढाळे, तिये जाणावी आधींची मुळे, जे येथोनी हा पघळे संसार तरू. ये रवी ऊर्ध्वींचे पार्था, मुदल मूळ पाहता, अधींचिया मध्यस्था शाखा इया. परितमसी तात्विकी सुकृत दुष्कृतात्मके, विरूढती या शाखी अधोर्ध्वियाचिया. आणि वेदत्रयाचिया पाणा, नये अन्यत्र लागो अर्जुना, जे मनुष्य वाचोनी विधाना विषय नाही. म्हणून तनु मानुषा या ऊर्ध्वमूळौनी जरी शाखा, तरी कर्म बुद्धीसी देखा येची मुळे. आणि आणि नाही आणि आणि तरी झाडे, शाखा वाढता मुळे गाढे, मूळ गाढे तव वाढे पैसा आथी. तैसेची इया शरीरा, कर्मे तव देहा संसारा, आणि देह तव व्यापारा, ना म्हणोची नये. म्हणून देहे मानुषे, ये मूळ होती न चुके, ऐसे जगज्जनके बोलिले तेने. मग तमाचे ते दारुण, स्थिरावले या वाऊधान, सत्वाचे सुटे सत्रान वाहुटळी. तैयाचे मनुष्याकारा, मुळी सुवासना निगती आरा, घेऊन या फुटते कोंबारा, सुकृतांकुरी. उकलतेनी उन्मेखे प्रज्ञा कुशलतेची तिखे दिरिया निघती तिमिखे बाबळयुजुनी. मतीचे सोटवावे घालिती स्फूर्तीचे निवा थावे बुद्धी प्रकाश घेत धावे विवेकावरी. तेत मेधारसे सगर्भ आस्तिपत्री सबोंब सरळ निगती कोंभ सद्वृत्तीची. सदाचाराची या सहसा टका उठते बहुवसा घुमघुमीती घोषा वेदपद्याच्या. शिष्टागम विधाने विविध यागविताने ये पानावरी पाने पाले जती. ऐशा यमदमी घोसाळीला उठते तपाचिया डहाळिया देते वैराग्य शाखा कोवळिया वेल्हाळपणे. विशिष्टा व्रतांचे फोक धीराच्या अनघटी तीख जन्मवेगे ऊर्ध्वमुख उंचावती. माझे वेदाचा पाला दाट तो करी सुविद्येचा झगड जडाट जव वाजे अचाट सत्वा निळूतो. तेत धर्मडाळ बहाळी दिसते जन्मशाखा सरळी तिया आड फुटती फळी स्वर्गादिकी. पुढा उपरती रागे लोहिवे धर्ममोक्षाची शाखा पालवे पाल्हाजत नित्य नवी वाढतीची असे. पैरवे चंद्रादी ग्रहवर पितृऋषी विद्याधर हे आड शाखा प्रकार पैसू घेती. याही पासुनी उंचवटे गुडले फळांचे निबुडे इंद्रादिकते मांदोडे थोर शाखांचे. मग तयाही उपरी डहाळिया तपोज्ञानी उंचावलिया मरीची कश्यपादी इया उपरी शाखा. एव माळोवाळी उत्तरोत्तरू ऊर्ध्व शाखांचा पैसारू बुडी साना अग्री थोरू फळाढ्यपणे. वरी उपरी शाखाही पाठे येती फळभार जे किरीटे ते ब्रह्मे शांत अनगटे कोंब निगती. फळाचे नि ओझेपण ऊर्ध्वे ओवाडे दुने जव माघौ ते बैसने मुळीची होय. प्राकृताही तरी रुखा जे फळे दाटली होय शाखा ते ओवांडली देखा बुडासी ये. मंडळी, पुढील ओव्या आपण पुढील भागात पाहू. आजच्या करता एवढंच. पुन्हा भेटू, तोपर्यंत शुभम भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.